नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे, मराठी माणूस मराठीत का बोलत नाही? मित्रो, महाराष्ट्र शासनानं एक निर्णय अलीकडेच घोषित केला आहे, तो म्हणजे यापुढे मंत्रालयात सर्व सरकारी कार्यालयात सरकारशी संबंधित असलेली जी उपसरकारी कार्यालय आहेत, महापालिका, जिल्हा परिषदा, सर्व ठिकाणी मराठीतूनच संभाषण करावं लागेल, मराठीतूनच पत्रव्यवहार, लिखापढी करावी लागेल, असा कठोर निर्णय महाराष्ट्र सरकारनं घेतलेला आहे. याचा एक अर्थ असा होतो की मंत्रालयामध्ये मराठी माणूस मराठी बोलत नाही आणि हा अत्यंत गंभीर असा अर्थ आहे. ही जी परिस्थिती आहे त्याला आपण सर्व कारणीभूत आहोत. मराठी हा आपल्या अस्मितेचा विषय आहे. मराठी असे आमुची मायबोली, जरी आज ती राजभाषा नसे. आता ती राजभाषा झाली तरी आम्ही मराठीला आपली मातृभूमी समजून तिच्यातून व्यवहार करायला तयार, ते सिद्ध सिद्ध नाही. तर अस्मितेचा प्रश्न आहे आणि अस्मितेच्या विषयात आपण सगळेच मराठी मराठी करणारे पक्ष सोडा, आपण सर्वच उदासीन राहिलो. याच्यामध्ये इतर भाषिकांची अडचण नाही. इतर भाषिक मराठी बोलायला उत्सुक आहेत, सिद्ध आहेत, त्यांचा विरोध नाही आहे. मग ते रस्त्यावर ते फेरीवाले असतील नाहीतर दुकानदार असतील. मी मंत्रालय वार्ताहर म्हणून पाहिलेलं आहे की जे अमराठी I S अधिकारी होते ते उत्कृष्ट मराठी बोलत असत. मराठीचा प्रश्न काय आहे? नागरी आणि ग्रामीण असे दोन विभाग आहेत. नागरी भागातला जो मराठी माणूस आहे त्याच्यावर अजूनही इंग्रजीचा प्रभाव आहे. आपण आधुनिक आहोत, आपण पुढारलेले आहोत, आपण सुसंस्कृत आहोत हे दाखवण्यासाठी तो इंग्रजीचा आश्रय घेतो. मराठीत बोलणं म्हणजे त्याला अजूनही थोडंसं कमीपणाचं वाटतं, आपण मागास आहोत की काय असं वाटतं. आणि ग्रामीण भागामध्ये तुम्हाला मराठीचा वापर जास्त दिसतो, पण तो मराठीच्या अभिमानातून आला आहे असं नव्हे. इंग्रजी येत नाही म्हणून ते मराठी बोलतात, म्हणजे त्यांना एक प्रकारचा न्यूनगंड असतो की आपल्याला मराठी येत नाही. तर आता आपण मराठी बोलायचे मंत्रालयामध्ये म्हणजे त्याला एक वेगळा पैलू असा आहे की ग्रामीण महाराष्ट्राचा न्यूनगंड तुम्ही कमी करणार, तुम्ही दूर करणार आहात. आता सगळीकडे मराठी चालतं बरं का, त्यामुळे आपण मराठीत बोलतो याच्यात कमीपणा काही नाही. असं ग्रामीण महाराष्ट्रामध्ये एक अस्मिता तुम्ही फुलवणार आहात. मराठी बोलणं हे चांगलं प्रतिष्ठेचं लक्षण आहे असं तुम्ही करणार आहात. ग्रामीण ना नागरी वस्तीमध्ये काय आपली चूक झाली की आपण इंग्रजी ही इंग्रजी ही अत्यंत प्रगत भाषा आहे, मान्य आहे, पण ती ज्ञानभाषा व्हायला पाहिजे. आपण तिला मातृभाषा केलं, ही सगळ्यात मोठी आपली चूक आहे. गेल्या पिढीतले आपले जे सगळे प्रत्येक क्षेत्रातले मोठे लोक आहेत त्यांचं मराठीतून शिक्षण झालं आहे, पण त्यांचं इंग्रजीमध्ये ते कुठेही कमी पडलेले नाहीत. विज्ञान काय सांगतं की मातृभाषेतून तुम्ही शिक्षण घेतलं तर ते तुम्हाला पटकन कळतं आणि तुम्ही ती अभिव्यक्ती पण सुधारते आणि तुमच्या व्यक्तिमत्वावर त्याचा परिणाम होतो. दास्यता तुमच्यात राहत नाही. आपल्या भाषेचा एक अभिमान असा तरारून तुमच्यामध्ये असतो. आता उच्च शिक्षण जर इंग्रजीत घ्यायचं असेल, हा लोक प्रश्न विचारतात की उच्च शिक्षणाचं काय? सुदैवानं मराठीमध्ये आता हळूहळू उच्च शिक्षणाला आवश्यक सर्व क्षेत्रातल्या त्याचे मराठी अनुवाद, इंग्रजी पुस्तकांचे मराठी अनुवाद झालेले आहेत आणि कालांतरानं आणखीनही ते त्याच्यामध्ये भर पडणार आहे. त्यामुळे तो काही प्रश्न नाही आहे. आपले सुदैवानं आपल्याला पहिले जे महाराष्ट्राला मुख्यमंत्री मिळाले यशवंतराव चव्हाण, त्यांना ही एक सामाजिक आणि भाषिक अशी दृष्टी होती. त्यांनी मराठी भाषा मंडळ, बाना पंडित त्याचे हे होते अध्यक्ष, आणि वेगवेगळे कोश काढून मराठी भाषा ही सुप्रतिष्ठित होईल, राज्यकारभाराची भाषा होईल या दृष्टीनं यशवंतराव चव्हाणांनी खूप काम केलेलं. या संदर्भामध्ये आपल्याला आणखीन काही माहिती मिळवता येते का पाहू. आता हे मंत्रालय जे आहे ते मंत्रालय कसं आहे? मंत्रालयात तुम्ही उभे राहिलात मंत्रालयाकडे पाठ करून आणि उजव्या हाताला बघितलं तर समुद्र आहे आणि डाव्या हाताने सरळ चालत गेलात की म्युझियमजवळ शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि त्या सगळ्या रस्त्याला नाव आहे मादाम कामा मार्ग. आता हा जो शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्याचं अनावरण यशवंतराव चव्हाणांच्या हस्ते झालं आहे आणि यशवंतराव चव्हाण तेव्हा असं म्हणालेले आहेत की जर शिवाजी महाराज झाले नसते तर पाकिस्तानच्या सीमा कदाचित आपल्या उंबरठ्यापर्यंत येऊन पोचल्या असत्या. म्हणजे काय, आपला इस आपल्याला इस्लाम धर्म स्वीकारावा लागलेला असतो. त्यामुळे शिवाजी महाराजांचा संबंध जो आहे तो स्वाभिमानाशी, अस्मितेशी आहे. आणि शिवाजी महाराजांनी अस्मिता सर्व क्षेत्रात दाखवले. त्यांचं भाषाविषयक धोरण आहे. शिवाजी महाराजांनी भाषाविषयक धोरण असं राबवलं की राज्यकारभारातले फारसी शब्द त्यांचं उच्चाटन झालं. संपूर्ण राज्यकारभाराची भाषा ही फारसीयुक्त होती. पंच्याऐंशी प्रतिशत शब्द फारसी, पंधरा प्रतिशत शब्द मराठी होते. शिवाजी महाराजांच्या धोरणामुळे शाहू महाराजांच्या काळापर्यंत पंधरा टक्के शब्द फारसी राहिले आणि पंच्याऐंशी मराठी झाले. इतकी मोठी क्रांती शिवाजी महाराजांनी केली आणि त्यामुळे उत्तर हिंदुस्थानातल्या ज्या अनेक भाषा आहेत त्यांना जीवदान शिवाजी महाराजांच्या धोरणामुळे मिळालेलं आहे. त्या शिवाजी महाराजांना भाषाविषयक धोरण होतं. त्यांच्यानंतर भाषाविषयक धोरण ज्याचं पक्कं आहे असा राजकीय नेता म्हणजे नेता म्हणजे सावरकर. सावरकरांनी कितीतरी मराठी शब्द नवीन त्यांच्या टांगसाळीतून निर्माण केले. महापौर, विधानमंडळ, हुतात्मा, कितीतरी. मराठीमध्ये क्रियापदं कमी आहेत, ही मराठीची फार मोठी उणीव आहे, म्हणून त्यांनी क्रियापदं कशी करायची ती क्रिया सांगितली. आणखीन बरंच सावरकरांनी मराठी शब्द हे निर्माण केले. आणि सावरकरांच्या अली अलीकडची मराठी आणि पलीकडची मराठी तुम्ही जर तुलना केली तर तुमच्या असं लक्षात येईल, सावरकरांनी मराठीचा विषय हातात घेतल्यानंतर जी मराठी आहे ती केवढी कुठच्या कुठं पुढं गेलेली आहे. तर असे हे जे सावरकर आहेत त्यांना मादाम कामा आपल्या मुलाप्रमाणे मानत असत. आणि सावरकर विश्रांतीसाठी फ्रान्सला गेले होते, तेव्हा मादाम कामांच्या घरी राहिले होते आणि त्याच त्यांची सगळी काळजी घेत होत्या. आणि या बाजूला सागर सा सागर आहे, समुद्र आहे. सावरकरांनी सावरकर हा पहिला कवी आहे की ज्यांनी लंडनमध्ये मराठी पहिली कविता सावरकरांची आहे आणि ती सागराला उद्देशून आहे. सागरा प्राण तळमळला ने मजसी ने परत मातृभूमीला. त्या कवितेमध्ये शेवटी काय आहे, दोन ओळी आहेत पा. रे आंग्ल भूमी भय भीता अबलान माझी ही माता, कथिल हे अगस्तीस आता, जो आचमनी एक क्षणी तुझ प्याला. अबला न माझी ही माता, हे लक्षात घ्या, आपली मराठी ही अबला नाही आहे, ती केवढी तरी मोठी अशी ज्ञानेश्वरी याच्यात लिहिली गेली. मराठी ही सर्व प्रकारच्या भावभावना, विचार यांना अभिव्यक्त करू शकणारी अशी एक प्रौढ, आणि आता तर तिला अभिजात भाषेचं स्थान मिळालं आहे. मराठी हे अत्यंत प्रगल्भ भाषा आहे. त्यामुळे आणि आपण भारतावर राज्य केलेलं आहे हो. महादजी शिंदे हा डिफॅक्टो प्राईम मिनिस्टर आहे. आपण स सगळ्या आणि भारतातल्या अनेक भागात आपल्याला कर वसुलीचे अधिकार आहेत. त्यामुळे मराठी ही संपूर्ण भारताची भाषा आहे असं समजून आपण राहिलं पाहिजे.
आता तुम्हाला त्यातलं एक उदाहरण देतो की कसं बोलायचं मराठीत. या बाबतीत काही परंपरा आहेत का, प्रथा आहेत का? हो, रँगलर परांजपे तुम्ही नाव ऐकलं असेल, टिळकांच्या बरोबरीचे, आणि टिळक जेवढे गणिती तेवढेच हे सुद्धा त्या काळातले गाजलेले गणिती. यांना स्वतंत्र भारताचे ऑस्ट्रेलियातले पहिले उच्चायुक्त, हाय कमिशनर, यांनी असा नियम केला होता ऑस्ट्रेलियातले आपल्या घरी की बाहेर आपल्याला इंग्रजी वाचून पर्यायच नाही, पण घरी आल्यानंतर मराठीतच बोलायचं. जर चुकून एखादा शब्द इंग्रजी बाहेर पडला तर दरवाजाजवळ एक टेबल ठेवलं होतं, तिथे एक डबा ठेवला होता, त्या डब्यात चार आणे दंड म्हणून टाकायचा. तो डबा भरला तरी काही बिघडत नाही. सई जोगळेकर परांजपे विख्यात लेखिका, नाट्यनिर्मात्या, चित्रपट दिग्दर्शिका वगैरे वगैरे, त्यांनी असं सांगितलेलं आहे टी व्हीवरच्या एका मुलाखतीत की माझं मराठी आजही अत्यंत शुद्ध आहे, याचं कारण माझ्या आजोबांनी ती शिस्त मला लावली. तुम्ही पहा, जर्मनी, जपान, रशिया, फ्रान्स यांनी इंग्रजीची इंग्रजीची कुबड न वापरता आपल्या राष्ट्राची प्रगती आपल्या मातृभाषेतून केलेली आहे. त्यामुळे अशक्य मातृभाषेतून प्रगती करणं हे अशक्य काही नाही आहे. आता गंमत काय पहा, आपण महाराष्ट्र गीत म्हणतो श्रीपाद कृष्ण कोलटकरांचं, आता राजा बड्यांचं आहे, पण आपल्याकडे श्रीपाद कृष्ण कोला कोलटकरांचं बहु असोत सुंदर संपन्न की महा प्रिय अमुचा एक महा राष्ट्रदेशा, त्याच्यामध्ये एक ओळ अशी आहे, वचनी लेखनी ही गिरा, वचनी लेखनी ही गिरा, वचनी लेखनी ही गिरा, असं ती ओळ आहे की आपल्या बोलण्यात आणि लिखाणात गिरा म्हणजे भाषा, वचनी लेखनी ही गिरा ही मराठी दिसो, अशी अशी ती काहीतरी ओळ आहे. आणि पुढे देह पडो तत्कारणी ही असे स्पृहा प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश. आता इतकं सोपं आहे काम, देह पडण्याची काही आवश्यकता नाही, तुमचं बलिदान वगैरे काही आवश्यकता नाही. मग काय करायला पाहिजे? बाहेर, घराबाहेर पडल्यानंतर तुम्ही जे पहिलं वाक्य उच्चाराल ते कटाक्षानं आग्रहपूर्वक मराठी बोला.
नंतर मग परिस्थितीनुसार समोरच्या माणसाला येतच नसेल, तुम्हाला व्यवहार पूर्ण करायचे आहेत, तिथे उगाचच मग हट्ट करू नका. तिथे त्याच्या भाषेत बोला, त्याला समजेल अशा हिंदीमध्ये, इंग्रजीमध्ये, आणखीन कुठल्या भाषेत, पण पहिलं वाक्य तुमचं मराठी पाहिजे. असं तुम्ही केलं की समोरच्याला ती सवय होईल आणि मग मराठीचं जे संक्रमण आहे, मराठीचं आदानप्रदान आहे, दोन्हीकडून, ही बाजू आणि ती बाजू, दोघेही मराठीतून संभाषण करायला लागतील. साध्या साध्या गोष्टी येतो. आपण ज्या वास्तूत राहतो, ज्या गृहनिर्माण संस्थेत राहतो, तिथे खाली तळमजल्यावर या इमारतीत वास्तूमध्ये कोण कोण राहतात त्यांची नावं असतात की नाही, ती बहुतेक सर्व त्या पाट्या इंग्रजीत असतात. कशासाठी? जर देवनागरी लिपीत लिहिलं तर ते सगळ्यांना कळतं. आपल्या दारावरची पाटी आपण देवनागरी लिपीत लिहिली म्हणजे मराठीत लिहिली. या बारीक बारीक गोष्टी आहेत. मराठीचा अभिमान धरण्याच्या आणखीन पुष्कळ गोष्टी आहेत, पण एक अगदी साधी सोपी गोष्ट म्हणजे घराबाहेर पडल्यानंतर पहिलं वाक्य मी मराठीत उच्चारीन. एवढं जरी केलं तरी मग मंत्रालयामध्ये आज जी परिस्थिती आहे की लोक मराठीत बोलत नाही तो, म्हणून मग शासनाला निर्णय करावा लागतो, ही जाईल अवस्था. आणि मराठी जरी ती राजभाषा झाली आहे तर ती ज्ञानभाषासुद्धा होईल आणि ती मराठीची संपूर्ण महाराष्ट्राची एक अशी अभिमानास्पद अशी प्रगल्भ भाषा, तिचे निनाद, मराठीचे निनाद संबंध वातावरणात दुमदुमत राहतील. इतकं हे सोपं काम आहे. फक्त आग्रह पाहिजे आणि कठोरता पाहिजे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.